बघायला मिळेल बघा, वेगवेगळ्या प्रकारचे टी शर्ट आहेत जे डेली यूजसाठी वापरू शकता. हे बघा, हे बघा ह्या टाईपमध्ये आहेत. ते वेगवेगळे असे मस्त मस्त टी शर्ट आहेत. हे कुठलेही घ्या, दोनशे रुपयाने तुम्हाला मिळतील. बघा किती मस्त मस्त कलर आहेत. जीन्स बघा यांच्याकडे किती मस्त मस्त जीन्स आहेत. हे बघा, ही कुठलीही जीन्स घ्या तुम्हाला साडेतीनशे रुपयाने मिळेल. ही मंकी वॉशमध्ये जीन्स आहे. ही जीन्स बघा किती मस्त वाटते. ही तुम्ही ऑफिसला किंवा डेली यूजसाठी वापरू शकता. शॉर्ट शर्ट्स पण तुम्हाला बघायला मिळतील. हे बघा किती मस्त मस्त आहेत. हे कुठलेही घ्या, तीनशे रुपयाने तुम्हाला मिळतील. हे बघा किती मस्त मस्त शॉर्ट शर्ट आहेत. हे जे तुम्ही जीन्स वरती वगैरे घालू शकतात. ही पॅन्ट बघा किती मस्त वाटते, जे तुम्ही ऑफिस यूजसाठी वगैरे वापरू शकता. ही पॉपकॉर्न टाईपमध्ये लायक्रामध्ये पॅन्ट आहे आणि स्ट्रेचेबल आहे एकदम. ते लहान मुलांचे पण असे कपडे बघायला मिळतील बघा. हे बघा असे वेगवेगळे टी शर्ट आहेत. हे बघा, हे कुठलेही घ्या, दोनशे रुपयाने मिळतील. शर्ट बघा किती मस्त आहेत. हाही शर्ट बघा किती मस्त आहे. हे बघा कलर बघा, सगळे कलर एक नंबर आहेत. डेनियमचे पण प्रीमियम क्वालिटीचे असे शर्ट्स तुम्हाला बघायला मिळतील. हे बघा किती मस्त मस्त असे शर्ट्स आहेत त्यांच्याकडे. कार्गो पॅन्ट पण बघा किती मस्त मस्त अशा कार्गो पॅन्ट आहेत. वेगवेगळ्या कलरमध्ये यांच्याकडे कार्गो पॅन्ट तुम्हाला बघायला मिळतील. पॅन्ट बघा किती मस्त वाटते. अशी पॉकेट वगैरे आहेत. हे बघा असे बाजूला दोन पॉकेट आहेत. बॅक साईडला पण बघू शकता. हे बघा किती मस्त आहे पॅन्ट. तर मित्रांनो, माझं नाव Sharad Arekar आणि आज मी तुमच्यासाठी घेऊन आलो एक नवीन व्हिडिओ. मित्रांनो, आज आपण आलेलो आहे दादर वेस्टला, जिथे आज आपण अशा शॉपमध्ये जाणार आहोत जिथे तुम्हाला जेंट्ससाठी shirt, long shirt, jeans, T shirt हे सगळं एकदम रिझनेबल रेटमध्ये मिळतात. तर कुठल्या शॉपमध्ये हे स्वस्त दरात मिळतात आणि त्याची प्राइस किती आहे हे आज आपण बघणार आहोत. तर चला बघूया कुठल्या शॉपमध्ये हे सर्व मिळते ते. जर तुम्हाला या शॉपजवळ जर यायचं असेल तर तुम्ही बघू शकता हे समोर दादर रेल्वे स्टेशन आहे. ही वेस्ट साईडला जर आला तर सुविधाच्या गल्लीतनं तुम्हाला सरळ चालत यायचं आहे आणि जसं चालत याल तर समोर तुम्हाला हे शक्ती स्टोर्स म्हणून दिसेल. त्या शक्ती स्टोअरच्या बरोबर समोरच हे धूम कलेक्शन म्हणून शॉप आहे, जिथे तुम्हाला खूप रिझनेबल रेटमध्ये जेंट्सचे कपडे मिळतील. तर चला बघूया यांच्या शॉपमध्ये कुठल्या कुठल्या प्रकारचे कपडे आणि त्याची प्राइस किती आहे ती तुम्हाला बघायला मिळेल. बघा वेगवेगळ्या प्रकारचे टी शर्ट आहेत जे डेली यूजसाठी वापरू शकता. हे बघा, हे बघा ह्या टाईपमध्ये आहेत. हे बघा मस्त मस्त टी शर्ट आहे त्यांच्याकडे. वेगवेगळ्या कलरमध्ये तुम्हाला असे टी शर्ट मिळतील जे डेली यूजसाठी वापरू शकता. मला यांच्याकडे हे टी शर्ट आहेत ना चौदा वर्षाच्या मुलांपासून ते ट्रिपल एक्सेल पर्यंत मिळतील. इथे तुम्ही रेट बघू शकता. तर हाफ स्लीव्स घेतले तर दोनशे रुपयाला तुम्हाला मिळतील आणि जर फुल स्लीव्स घेतले तर अडीचशे रुपयाला मिळतील. बघा किती मस्त मस्त टी शर्ट आहे त्यांच्याकडे. हे तुम्ही डेली यूजसाठी वापरू शकता, जे चौदा वर्षाच्या मुलांपासून ते ट्रिपल एक्सेल पर्यंत तुम्हाला यांच्याकडे टी शर्ट मिळून जातील. इथे बघायला मिळेल बघा यांच्याकडे वेगवेगळ्या प्रकारचे असे टी शर्ट सुद्धा आहे जे आपण ऑफिससाठी किंवा डेली यूजसाठी वापरू शकतो. मस्त मस्त टी शर्ट आहे ते बघा. कलर पण बघा मस्त आहेत एक एक. हे बघा हाही कलर बघा.
हे बघा, यांच्याकडे वेगवेगळे असे मस्त मस्त टी शर्ट आहेत. हे कुठलेही घ्या, दोनशे रुपयाने तुम्हाला मिळतील. बघा किती मस्त मस्त कलर आहेत. हे बघा, टी शर्ट पण बघा. हे बघा, हे बघा किती मस्त आहेत. हे नेकवाले सगळे टी शर्ट आहेत. टी शर्ट बघा, हे तुम्ही जीन्सवरती वगैरे घालू शकता. ह्याच्यामध्ये किती व्हरायटी आहे बघा. हे कुठलाही टी शर्ट घ्या तुम्ही, तुम्हाला दोनशे रुपयाने मिळेल. बघा किती कलर आहेत वेगवेगळे, एकदम मस्त मस्त कलर आहेत. किती व्हरायटी आहे बघा टी शर्टमध्ये यांच्याकडे. कुठलेही घ्या, दोनशे रुपयाला आहेत. हे पॉपकॉर्न टाईपमध्ये पण यांच्याकडे नेकवाले टी शर्ट मिळतील तुम्हाला. हे बघा, हे दोनशे पन्नास रुपयाने मिळतील तुम्हाला. हे टी शर्ट बघा, ह्याच्यामध्ये पण कलर बघा, वेगवेगळे असे कलर आहेत. खूप कलर आहेत यांच्याकडे वेगवेगळे. तसेच यांच्याकडे कॉलरवाले पण टी शर्ट तुम्हाला बघायला मिळतील. बघा किती मस्त टी शर्ट आहे ते, मॅक्स सिटी ब्रँडचे आहे ते. हे पण तुम्हाला दोनशे रुपयानेच मिळतील. ह्याच्यामध्ये पण वेगवेगळे कलर तुम्हाला मिळून जातील. हे टी शर्ट जे आहेत ते कुठलेही घ्या तुम्ही, दोनशे रुपयाने मिळतील. आणि हे जर घेतले पॉपकॉर्न टाईपवाले तर अडीचशे रुपयाने मिळतील. ह्यांच्याकडे साईज अडतीस पासून चव्वेचाळीस पर्यंत तुम्हाला मिळून जाईल, जे तुम्ही डेली यूजसाठी वापरू शकता, ऑफिससाठी वापरू शकता. हे जीन्सवरती घालण्यासाठी पण एकदम मस्त आहेत. हे बघा किती व्हरायटी आहे बघा टी शर्टमध्येच. हे बघा, तेही एकदम रिझनेबल भावात. आणि यांच्याकडे तुम्हाला बघायला मिळेल इथे वेगवेगळ्या प्रकारच्या जीन्स पण आहेत. ही कुठलीही घ्या, साडेतीनशे रुपयाने मिळेल. बघा किती व्हरायटी आहे जीन्समध्ये. हे बघा, कुठलीही जीन्स घ्या, साडेतीनशे रुपयाने मिळेल.
हाँ, ऑनलाइन होता ना दादा.
मित्रांनो जीन्स बघा यांच्याकडे किती मस्त मस्त जीन्स आहेत. हे बघा, ही कुठलीही जीन्स घ्या, तुम्हाला साडेतीनशे रुपयाने मिळेल. बघा किती मस्त मस्त जीन्स आहे आणि वेगवेगळे कलर आहेत जीन्समध्ये. हे बघा, ही पण बघा, ही पण बघा, इथेही जीन्स बघा किती मस्त मस्त जीन्स आहेत. ह्या कुठल्याही घ्या, साडेतीनशे रुपयाने मिळतील. खूप व्हरायटी आहे यांच्याकडे जीन्समध्ये. हे बघा, ह्या कुठल्याही यांच्यामधल्या घ्या जीन्स, तुम्हाला साडेतीनशे रुपयाने मिळतील. हे बघा, फिक्स रेट आहे साडेतीनशे रुपयाचा. हे बघा किती मस्त मस्त जीन्स आहेत. ही जीन्स बघा किती मस्त आहे. ही बघा, हे बघा किती मस्त जीन्स आहे. बॅक साईडला पण बघा. हे बघा, ऑनलाईन जीन्स वेअर म्हणून ब्रँड आहे. ही साडेतीनशे रुपयाने तुम्हाला मिळेल. आता ही पण जीन्स बघा, ही मंकी वॉशमध्ये जीन्स आहे. ही जीन्स बघा किती मस्त वाटते. ही तुम्ही ऑफिसला किंवा डेली यूजसाठी वापरू शकता. ही कुठलीही जीन्स घ्या, तुम्हाला साडेतीनशे रुपयाने बघेल. यांच्याकडे जीन्समध्ये खूप व्हरायटी बघायला मिळेल तुम्हाला. ही पण बघा जीन्स किती मस्त आहे. ही बघा, एकदम मस्त जीन्स आहे. तुम्हाला यांच्याकडे जीन्समध्ये साईज अठ्ठावीस पासून बेचाळीस पर्यंत मिळून जाईल. बघा किती व्हरायटी आहे जीन्समध्ये. ही कुठलीही घ्या, साडेतीनशे रुपयाने मिळेल. बघा मस्त मस्त जीन्स आहे त्यांच्याकडे, ते पण एकदम रिझनेबल रेटमध्ये. मला ऑफिससाठी अशा पॅन्ट सुद्धा यांच्याकडे मिळतील. बघा हे लायक्रा पॅटर्नमध्ये पॅन्ट आहेत. हे बघा किती मस्त आहे. ही कुठलीही घ्या, साडेतीनशे रुपयानेच मिळेल तुम्हाला ही पण पॅन्ट. ही बघा किती वेगवेगळे असे कलर आहेत त्यांच्याकडे बघा पॅन्टमध्ये. हे बघा ही पॅन्ट बघा किती मस्त वाटते, जे तुम्ही ऑफिस यूजसाठी वगैरे वापरू शकता. ही पॉपकॉर्न टाईपमध्ये लायक्रामध्ये पॅन्ट आहे आणि स्ट्रेचेबल आहे एकदम. बॅक साईड पण बघा किती मस्त आहे. हे बघा असे दोन पॉकेट येतील बॅक साईडला. हे बघा किती मस्त आहे पॅन्ट, फक्त साडेतीनशे रुपयात मिळेल. ही पण बघा पॅन्ट किती मस्त वाटते, जे तुम्ही ऑफिससाठी यूज करू शकता किंवा डेलीसाठी पण यूज करू शकता. ह्याच्यामध्ये तुम्हाला साईज तुम्हाला अठ्ठावीस ते चाळीस पर्यंत मिळून जाईल ऑफिस पॅन्टमध्ये. ह्यांच्याकडे खूप रिझनेबल रेटमध्ये तुम्हाला टी शर्ट, जीन्स इथे मिळतील तुम्हाला. आणि ती व्हरायटी आहे फक्त बघा जीन्समध्ये आणि पॅन्टमध्ये.
साढ़े तीन सौ फिक्स रेट है भाई.
हे बघा जीन्स आणि पॅन्ट कुठलीही घ्या, साडेतीनशे रुपयाने तुम्हाला मिळेल. माझ्याकडे प्रीमियम क्वालिटीच्या पण तुम्हाला ऑफिस पॅन्ट बघायला मिळतील. हे बघा, हे बघा किती मस्त मस्त पॅन्ट आहे. ही कुठलीही घ्या, साडेसातशे रुपयाने मिळेल तुम्हाला. ही त्याच्यापेक्षा थोडी चांगली क्वालिटीची पॅन्ट आहे, ती तुम्ही ऑफिससाठी किंवा डेलीसाठी पण वापरू शकता. बघा किती मस्त मस्त पॅन्ट आहे त्यांच्याकडे. हे बघा यांच्याकडे शॉर्ट शर्ट्स पण तुम्हाला बघायला मिळतील. हे बघा किती मस्त मस्त आहेत. हे कुठलेही घ्या, तीनशे रुपयाने तुम्हाला मिळतील. हे बघा किती मस्त मस्त शॉर्ट शर्ट आहेत. हे जे तुम्ही जीन्सवरती वगैरे घालू शकतात. यांच्याकडे चेक्सवाले पण शॉर्ट शर्ट आहेत. हे बघा ह्या टाईपमध्ये, तसेच डिझायनरवाले पण आहेत शॉर्ट शर्ट. हे कुठलेही शर्ट घेतलात ना, हे तुम्हाला तीनशे रुपयाने मिळतील. ह्याच्यामध्ये साईज अठ्ठावीस पासून तुम्हाला बेचाळीस पर्यंत मिळून जाईल. जर त्याच्यापेक्षा मोठी साईज असेल, फॉर्टी फोर वगैरे असेल तर ती साडेतीनशे रुपयाने मिळेल. ही बघा शर्ट बघा किती मस्त मस्त आहे, जे जेंट्स जीन्सवरती वगैरे घालू शकतात. हे ऑफिस तसं डेली यूजसाठी पण यूज करू शकतात. एकदम रिझनेबल रेटमध्ये यांच्याकडे शर्ट तुम्हाला बघायला मिळतील. हे तीनचा कॉम्बो पण असं त्यांच्याकडे पॅकमध्ये आहे. जर कोणाला गिफ्ट वगैरे पण द्यायचं असेल तर तुम्ही देऊ शकता. हे तीनचा कॉम्बो तुम्हाला नऊशे रुपयाला मिळेल. जर तुम्हाला सिंगल जरी शर्ट हवा असेल तरी तुम्हाला तीनशे रुपयाला मिळेल. बघा किती व्हरायटी आहे शॉर्ट शर्टमध्ये पण यांच्याकडे. हे बघा, ही बघा, ही बघा, हे बघा वेगवेगळे कलर आहेत त्यांच्याकडे आणि कलर पण एक नंबर आहेत. हे बघा मस्त मस्त कलर आहेत.
हे बघा किती प्रकारचे शॉर्ट शर्ट आहेत बघा, जे जीन्सवरती वगैरे घालू शकतात. तुम्हाला इथे लहान मुलांचे पण असे कपडे बघायला मिळतील बघा. हे बघा असे वेगवेगळे टी शर्ट आहेत. हे बघा, हे कुठलेही घ्या दोनशे रुपयाने मिळतील. हे बघा मस्त मस्त असे टी शर्ट आहेत, नेकवाले टी शर्ट आहे, कॉलरवाले टी शर्ट आहेत. हे बघा फुल हँड आहे, शॉर्ट हँड आहेत, किती मस्त मस्त टी शर्ट आहेत बघा. हे बघा हे कुठलेही घ्या दोनशे रुपयाने तुम्हाला मिळतील. ह्याच्यामध्ये पण कलर बघा किती वेगवेगळे आहेत, मस्त मस्त. हे बघा, हे बघा हे कॉलरवाले पण बघा किती मस्त मस्त आहेत. हे कुठलेही घ्या दोनशे रुपयाला आहेत. हे झिपर टाईपमध्ये पण तुम्हाला मिळतील, जे दोनशे रुपयाला तुम्हाला मिळतील. यांच्याकडे एक वर्षापासून सात वर्षाच्या मुलांपर्यंत तुम्हाला हे टी शर्ट मिळून जातील. हे बघा हे पण टी शर्ट बघा किती मस्त आहे. हे बघा हे पण बघा कॉलरवाले, हे कुठलेही घ्या दोनशे रुपयाने मिळतील. किती व्हरायटी आहे बघा लहान मुलांच्या पण कपड्यांची इथे, जी फक्त दोनशे रुपयाला आहे. नऊ ते दहा वर्षाच्या मुलांचे पण कपडे बघायला मिळतील बघा. हे बघा हे अडीचशे रुपयाने तुम्हाला मिळतील. हे बघा ह्याच्यामध्ये पण कलर बघा वेगवेगळे आहेत. हे बघा मस्त मस्त असे टी शर्ट आहेत. हा बघा हे पण बघा किती मस्त वाटत आहेत. हे बघा हे बघा किती मस्त मस्त आहेत. हे बघा हे कुठलेही घ्या अडीचशे रुपयाने मिळतील. हे नऊ ते दहा वर्षाच्या मुलांचे कपडे आहेत. ह्या टाईपमध्ये पण आहेत. हे बघा फुल हँडचे आहेत नेकमध्ये, हे पण तुम्हाला अडीचशे रुपयानेच मिळतील. मस्त मस्त असे टी शर्ट आहेत बघा. हे बघा लहान मुलांचे, हे बघा किती व्हरायटी आहे बघा लहान मुलांच्या कपड्यांमध्ये पण. हे बघा तुमच्याकडे ऑफिस यूजसाठी पण असे शर्ट्स आहेत बघा. हे बघा एक सगळे डिझायनर शर्ट्स आहेत. हे बघा जे ऑफिस यूजसाठी किंवा असे बाहेर घालण्यासाठी पण मस्त आहेत. हे लग्न कार्याला पण तुम्ही घालू शकता. हे बघा आता लग्नाचे सीझन चालू आहे तर हे शर्ट घालायला एकदम मस्त आहेत. हे बघा किती मस्त मस्त असे डिझायनिंग मध्ये शर्ट्स आहेत. हे साडेचारशे रुपयाने तुम्हाला मिळतील. हे बघा त्यांच्याकडे शर्ट्स मध्ये पण खूप व्हरायटी आहे. ही बघा शर्ट बघा किती मस्त आहेत. हाही शर्ट बघा किती मस्त आहे. हा साडेचारशे रुपयाने तुम्हाला मिळेल. हे बघा कलर बघा, सगळे कलर एक नंबर आहेत. सगळे प्रीमियम क्वालिटीचे शर्ट्स आहेत. त्यांच्याकडे खूप व्हरायटी आहे. ही बघा हे साडेचारशे रुपयापासून स्टार्ट आहे त्यांच्याकडे प्रीमियम क्वालिटीचे शर्ट. ते साईज थर्टी एट पासून फोर्टी फोर पर्यंत मिळून जाईल. हे बघा किती मस्त मस्त शर्ट आहे, ते पण एकदम रिझनेबल रेटमध्ये आहेत. वेअरचे पण असे शर्ट्स उपलब्ध आहेत त्यांच्याकडे बघा, जे साडेपाचशे रुपयापासून तुम्हाला मिळतील. हे एकदम मस्त वाटत आहेत बघा, किती कलर आहेत वेगवेगळे. हे बघा शर्ट्समध्ये हे बघा, हे सगळे प्रीमियम क्वालिटीचे शर्ट्स आहेत जे तुम्ही जीन्सवरती वगैरे घालू शकता. एकदम मस्त आहे, हे बाहेर घालण्यासाठी एकदम बेस्ट आहे आणि कलर पण एक नंबर आहेत. हे साडेपाचशे रुपयापासून तुम्हाला मिळतील. किती व्हरायटी आहे बघा शर्ट्समध्ये पण. डेनियमचे पण प्रीमियम क्वालिटीचे असे शर्ट्स तुम्हाला बघायला मिळतील. हे कुठलेही घ्या, साडेसातशे रुपयाने मिळतील. हे बघा, किती मस्त मस्त असे शर्ट्स आहेत त्यांच्याकडे. हे बघा, सगळे प्रीमियम क्वालिटीचे आहेत डेनियमचे, साडेसातशे रुपयाला मिळतील. यांच्याकडे वेगवेगळे असे कलर आहेत त्यांच्याकडे. हे पण बाहेर घालण्यासाठी एकदम मस्त आहेत आणि कलर पण मस्त मस्त आहेत वेगवेगळे. त्यांच्याकडे अजूनही कलर उपलब्ध आहेत, तर तुम्ही इथे आलात तर तुम्हाला ते बघायला मिळतील. बघा इथे मस्त कलर वाटतायत. त्यांच्याकडे कार्गो पॅन्ट पण बघायला मिळेल. बघा, हे बघा, मस्त मस्त अशा कार्गो पॅन्ट आहेत त्यांच्याकडे, ज्या डेली यूजसाठी किंवा ऑफिससाठी पण वापरू शकता तुम्ही. हे बघा, हे बघा, मस्त मस्त अशा पॅन्ट आहेत, वेगवेगळे असे कलर उपलब्ध आहेत. कार्गो पॅन्ट पण बघा किती मस्त मस्त अशा कार्गो पॅन्ट आहेत. वेगवेगळ्या कलरमध्ये यांच्याकडे कार्गो पॅन्ट तुम्हाला बघायला मिळतील. हे बघा, कार्गो पॅन्ट बघा किती मस्त मस्त आहेत. हे बघा, अशी पॉकेट वगैरे आहेत त्याला. हे बघा किती मस्त वाटते ही कार्गो पॅन्ट. ही पण बघा, यांच्याकडे वेगवेगळे कार्गो पॅन्टमध्ये कलर उपलब्ध आहेत. ही बघा किती मस्त आहे पॅन्ट, बघा किती मस्त वाटते. अशी पॉकेट वगैरे आहेत. हे बघा, असे बाजूला दोन पॉकेट आहेत. बॅक साईडला पण बघू शकता. हे बघा किती मस्त आहे पॅन्ट. ही तुम्ही ऑफिसला वगैरे घालू शकता किंवा डेली यूजसाठी पण वापरू शकता, कुठल्या फंक्शनला वगैरे पण घालू शकता. ह्यांच्याकडे खूप व्हरायटीमध्ये तुम्हाला ह्या पॅन्ट्स मिळून जातील. तुम्हाला या कार्गो पॅन्ट साडेसातशे रुपयापासून मिळतील. ह्या सगळ्या प्रीमियम क्वालिटीच्या कार्गो पॅन्ट आहेत, ज्या अठ्ठावीस पासून तुम्हाला चाळीस पर्यंत साईज मिळून जाईल. बघायला मिळेल ह्यांच्या एकाच शॉपमध्ये खूप वेगवेगळे असे टी शर्ट बघायला मिळतील. हे बघा, हे डेली यूजसाठी तुम्ही टी शर्ट वापरू शकता. तसेच यांच्याकडे जीन्स मिळतील, शॉर्ट शर्ट मिळतील, ऑफिससाठी अशा पॅन्ट मिळतील. लहान मुलांसाठी पण असे यांच्याकडे कपडे उपलब्ध आहेत. तसे प्रीमियम क्वालिटीच्या पण पॅन्ट यांच्याकडे तुम्हाला बघायला मिळतील. ऑफिससाठी पण असे मस्त असे शर्ट्स आहेत जे तुम्ही वापरू शकता. कॅज्युअल शर्ट आहेत जे जीन्स वरती वरती यूज करू शकता. यांच्याकडे जीन्स आणि पॅन्टमध्ये बघू शकता किती व्हरायटी आहे. ही बघा, फक्त साडेतीनशे रुपयापासून ह्यांच्याकडे जीन्स चालू आहेत आणि टी शर्ट फक्त दोनशे रुपयापासून मिळतील तुम्हाला. हे बघा, कार्गो पॅन्ट सुद्धा आहे त्यांच्याकडे. तर तुम्ही ह्यांच्या शॉपला जरूर व्हिजिट करा. ह्यांच्याकडे खूप रिझनेबल रेटमध्ये तुम्हाला कपडे मिळून जातील.
कोणाला व्यवसाय जर करायचा असेल तर तुम्ही सप्लाय करू शकता का?
हाँ, अपने पास होलसेल रिक्वायरमेंट रहेगा तो आपको क्वांटिटी में माल अपने आप टी शर्ट और शर्ट दोनों मिल जाएगा।
जर कोणाला म्हणजे जर क्वांटिटी जास्त घेतली तर तुम्ही माल सप्लाय करू शकता. जर कोणाला व्यवसाय जरी करायचा असेल तरी तुम्ही त्यांना देऊ शकता.
हाँ, सप्लाई कर सकते हैं आपको। हाँ बिल्कुल, जो भी व्यवसाय करना चाहता है उसके लिए आपको होलसेल में आपको क्वांटिटी में माल अपने हाथ से मिल जाएगा। टी शर्ट है, शर्ट का है अपने पास।
जर व्यवसाय जरी करायचा असेल तरी ते माल सप्लाय करू शकतात. तर तुम्ही ह्यांच्या शॉपला जरूर व्हिजिट करा.
इसको ले लो ना, बहुत हार्ड आदमी है.
यांच्याकडे खूप रिझनेबल रेटमध्ये तुम्हाला कपडे मिळतील. हा व्हिडिओ मी आता इथेच संपवत आहे. जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर कमेंटमध्ये जरूर कळवा. तुमचे काही सजेशन जरी असतील तरी कमेंटमध्ये जरूर कळवा. जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.